नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. हरितालिका पूजाविषयी संपूर्ण माहिती व उत्तर पूजेविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मात हरितालिका हे व्रत महिला आवर्जून करतात. भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयाला हे व्रत केले जाते. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी व ज्या अविवाहित मुली आहेत त्या चांगला पती मिळण्यासाठी हे व्रत करतात. भाद्रपद महिना म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतात ते गणपती. गणरायाच्या आगमनामुळे आपण सुखावलेले असतो आणि या महिन्यात अनेक व्रतवैकल्ये केली जातात. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हे व्रत केले जाते. एक दिवस आधी हरितालिका हे व्रत असते. या व्रतासाठी पूजेचे साहित्य आणि पत्री याचे फार महत्त्व आहे. या व्रत पूजेमध्ये खास मांडणी आणि त्याबद्दल अधिक जाणून घेऊयात. हरतालिका पूजेचे साहित्य: हरितालिकेच्या दोन मूर्ती म्हणजेच पार्वती आणि तिची सखी आणि त्याचबरोबर वाळूचे शिवलिंग हे महत्त्वाचे असते. त्याचबरोबर अत्तरफाया, हळद कुंकू, चंदन गंध, अक्षत गंध, गुलाल, बुक्का, अक्षता, रांगोळी, उदबत्ती, कापूर, त्याचबरोबर सुट्टी नाणी, तुपाच्या व तेलाच्या वाती, कापसाची वस्त्रमाळ, 16 मण्याची एक व 5 मण्याची एक, त्याचबरोबर तांदूळ, पंचामृत, पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर, गुळ खोबरे, गणपतीच्या नैवेद्यासाठी गुळ खोबरे वापरतात. चौरंग, पाट आणि पूजा मांडण्यासाठी त्यावर एक आसन, पाण्याचा कलश, शंख, घंटा, समई, निरंजन, कापूर आरती, पंचपात्र, त्याचबरोबर तामण, देव पुसण्यासाठी वस्त्र. महत्त्वाचे साहित्य या दिवशी वाळू महत्त्वाचे असते. स्वच्छ नदीतील वाळू तुम्ही आणू शकता, नाहीतर वाळू आणल्यास तिला घरी गंगाजल आणि पाण्याने स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे. त्याचबरोबर विड्याची पानं लागणार आणि वेगवेगळ्या झाडांच्या पत्र्या, फुले, दुर्वा, तुळस, विड्याची पाने, सुपाऱ्या 6, बदाम, खारका, नारळ, फळे, पेढे, खडीसाखर, कापसाची वस्त्रमाळ, जानवे, कापूर, उदबत्ती. महादेव पार्वतीचा एखादा फोटो असेल तर तो फोटो तुम्ही मागे मांडू शकता पूजेच्या मागे आणि त्याला फुलांचा हार, वस्त्रमाळ. पत्रीमध्ये बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोक उपलब्ध होतील त्याप्रमाणे तुम्हाला या पत्री घ्यायच्या आहेत. सौभाग्यवानामध्ये घ्यायचं आहे. पत्रावळी किंवा ताटात हळद कुंकू, तांदूळ, वस्त्र, पानसुपारी, नाणे, नारळ, गजरा, वेणी, शिधा तसेच फणी, काजळ, गळेसर, बांगडी आणि आरसा. त्याचबरोबर हरितालिकेच्या दिवशी पूजा कशी मांडावी हे आपण बघूयात. चौरंगावर किंवा पाटावर तांदूळाचा सपाट ढीग करावा. त्यावर गौरी व हरितालिकेची मूर्ती स्थापन करावी. त्याच्यासमोर वाळूचे शिवलिंग तयार करावे. जर तुमच्याकडे गौरी आणि सखीची मूर्ती नसेल तर तुम्ही वाळूच्याच दोन मूर्त्या तयार करायच्या आहे. म्हणजे साईडला शिवपिंडाच्या साईडला दोन ठिकाणी वाळू ठेवायची आहे. एक प्रतिरूप म्हणून पार्वती आणि एक सखीचे रूप म्हणून ठेवायचे आहे. महादेवाच्या समोर नंदीचे प्रतीक म्हणून एक वाळूचा एक ढीग करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही मांडू शकता. आणि सुपारी आपल्याला गणपती स्वरूप सुपारी घ्यायची आहे. प्रथम सुपारीची पूजा करायची आहे. उजव्या बाजूस थोडेसे तांदूळ टाकून त्यावर आपल्याला गणेशाची स्थापना करायची आहे व त्यानंतर महादेवाची पूजा करायची आहे. समोर 5 विडे मांडून किंवा 2 विडे मांडून त्यावर सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळे ठेवायचे आहेत. चौरंगाजवळ तेलवात करून समई प्रज्वलित करायची आहे. प्रथम सुवासनीकडून, कुमारिकेकडून किंवा स्वतः हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर घरातील देवासमोर विडा ठेवून, अक्षदा ठेवून व हळद कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करायची आहे आणि घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेचा प्रारंभ करायचा आहे. हे व्रत ज्या ठिकाणी करणार आहात ती जागा अगदी स्वच्छ असावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबांनी चारही बाजूस सुशोभित करावे. सुशोभित केलेल्या या चौरंगावर पार्वती शंकराची स्थापना करावी व षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री, पाने, फुले वाहून पूजा करावी. धूप, दीप, निरंजन दाखवावे. पूजा करत असताना उमा महेश्वराचे ध्यान करावे. पूजा झाल्यावर माता पार्वती आणि महादेव यांना 3 वेळा नमस्कार करावा. पूजा सांगण्यासाठी आलेल्या गुरुजींना मानसन्मान करावा किंवा तुम्ही घरीच स्वतःही देखील पूजा करू शकता. मनोभावे पूजा करायची आहे. हरितालिका पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला आहे तसा आम्हाला मिळू दे, असे अविवाहित मुलींनी म्हणायचे आहे. त्याचबरोबर सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला आहे व तुझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत त्याप्रमाणे आम्हाला अखंड सौभाग्य लाभू दे आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान मिळू दे, अशी प्रार्थना विवाहित स्त्रियांनी करायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आणि या दिवशी पूजा झाल्यावर सुवासनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. या दिवशी भजन कीर्तन देखील केले जाते. हरितालिकेची उत्तर पूजा कशी करावी हे आपण थोडक्यात बघूयात. तर दुसऱ्या दिवशी हरितालिका व्रताची उत्तर पूजा केली जाते. प्राप्तकाळी उत्तर पूजेची सुरुवात करावी. आचमन करून पंचोपचारे पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षता कराव्यात. यानंतर देवतांचे विसर्जन करावे. हरितालिकेचे पारणे उत्तर पूजेच्या दिवशीच करावे आणि हे जे साहित्य आहे हे जलप्रवाहामध्ये अर्पण करावे. पत्री, वाळू हे आपण वाहत्या पाण्यामध्ये अर्पण करावीत.